इडलीबरोबर तुम्ही कधी शेंगदाण्याची आमटी खाल्ली आहे का? खूप छान लागते. आम्ही नेहमी घरी शेंगदाण्याची आमटी बनवतो. डोसा किंवा इडलीबरोबर खायला खूप मस्त लागते. नमस्कार, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर सुरुवातीला इडली बनवण्यासाठी मी ह्या वाटीने 4 वाटी तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ घेतली. तांदूळ इथे रेशनिंगचा घेतलेला आहे. त्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आणि डाळसुद्धा धुवून घ्यायची आहे. हे दोन्ही आता आपल्याला 5 ते 6 तास भिजत घालायचं आहे. शक्यतोवर सकाळच्या वेळेला हे भिजत घालायचं. यासोबतच याच्यामध्ये मी 1 चमचा मेथी दाणा घालून घेतला. 5 ते 6 तासानंतर हे छान भिजलेलं आहे. आता याला मिक्सरमध्ये आपल्याला छान वाटून घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये हे बॅटर फर्मेंट होण्यासाठी याच्या कोमट पाणी घालून याला मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. अशी छान स्मूथ पेस्ट याची बनवून घ्यायची आहे आणि याला हाताने मस्त मिक्स करायचं आहे. हाताच्या उष्णतेमुळे सुद्धा इडली किंवा डोश्याचं बॅटर छान फर्मेंट होतं. हे चांगलं मिक्स झाल्यावर याला मी रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवून दिलं होतं. सकाळी हे बघा मस्त हे फर्मेंट झालेलं आहे, छान फुगलेलं आहे पीठ. आता याच्या इडल्या बनवायला घ्यायच्या आहे. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि थोडंसं पाणी घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. खूप जास्त पातळ हे बॅटर बनवायचं नाही, इडलीसाठी जरा घट्ट बॅटर असतं. इडली पात्राला तेल लावून याच्यामध्ये इडलीचं पीठ घालून इडली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. इडली वाफवताना पाण्याला चांगली उकळी आलेली पाहिजे, त्याच्यामधून वाफा बाहेर यायला हव्या, तर इडली आपल्या छान फुगतात. इथे मी आधीच इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. बघा मस्त याला उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये हे भांडे ठेवून इडली आपल्याला हाय फ्लेमवर 10 ते 12 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. खूप जास्त याला वाफवायची नाही, नाहीतर मग इडली कडक होते. आता शेंगदाण्याच्या आमटीसाठी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण हे मी चांगलं भाजून घेतलं. शेंगदाण्याची सालं थोडी काढून घेतलेत आणि याला मिक्सरमधून चांगली याची पेस्ट बनवून घेतली. आता याला फोडणी देऊन घेऊया. तेल चांगलं गरम झाल्यावर याच्यामध्ये मोहरी घालून घेतली, जिरं घालायचं नाही आणि कढीपत्तासुद्धा घातला. एक कांदा चिरून घातला. कांदा चांगला परतला की याच्यामध्ये आपल्याला एक टोमॅटोसुद्धा वापरायचा आहे. छोटा टोमॅटो घेतला आहे मी आणि या टोमॅटोलासुद्धा याच्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. खूप मस्त ही शेंगदाण्याची आमटी लागते.
एकदा तुम्ही करून बघा, तुम्हालाही आवडेल. आता हे चांगलं झालेलं आहे. ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण आपल्याला घालून घ्यायचं आणि आपल्या आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालून हे आपल्याला 5 ते 6 मिनिटं चांगलं उकळवून घ्यायचं आहे. इडली किंवा डोस्याबरोबर आपण नेहमीच सांबार किंवा नारळाची चटणी करत असतो, पण शेंगदाण्याची आमटीसुद्धा खूप छान लागते. ही रेसिपी नक्कीच तुम्ही ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल. चवीनुसार याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आणि याला छान 5 ते 6 मिनिटं उकळून घेतलं. आपल्या इडल्यासुद्धा 10 ते 12 मिनिटांनंतर बघा मस्त फुललेले आहे आणि सॉफ्ट झालेले आहेत, पांढऱ्या शुभ्रसुद्धा झालेले आहे. आता याच्यावरून मस्त शेंगदाण्याची आमटी घालायची आणि सर्व करायचं आहे. शेंगदाण्याची आमटी पण बघा मस्त गरमागरम, कलर पण मस्त आलेला आहे. हवं असल्यास आपण या शेंगदाण्याच्या आमटीमध्ये थोडीशी साखर घालू शकतो, ती सुद्धा छान लागते. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.